संपूर्ण महाराष्ट्रभर विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून सुरू आहे आणि हाच शोध, हीच वारी ऐतिहासिक शाहूनगरीमध्ये देखील येऊन पोहोचलेली आहे. सातारच्या छत्रपती शाहू कला मंदिर या ठिकाणी या कार्यक्रमाचं शूट कालपासून सुरू आहे. आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रेक्षक म्हणून शाहू कला मंदिर या ठिकाणी देखील उपस्थित राहू शकता. आणि याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून शाहूपुरीतील तुम्हा सर्व वासियांसाठी या कीर्तन सेवेचा कार्यक्रम मारुतीरायाच्या प्रांगणामध्ये आज आयोजित केलेला आहे. ज्या कीर्तनामध्ये साताऱ्यातील युवा कीर्तनकार कृष्णा महाराज आपल्या सर्वांच्या समोर हरिनामाचा गजर आणि जागर करतील. आपल्या सर्वांना विनंती राहील, संपूर्ण कार्यक्रम शांततेत, शिस्तीत आपण सर्वांनी सहभागी होऊन यशस्वी करायचा आहे. आणि सन्माननीय महाराजांना विनंती, आपल्या कीर्तन सेवेला आपण प्रारंभ करावा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
केला आणि या कार्यक्रमाच्या पाठीमागची असणारी पार्श्वभूमिका ही आपला सर्वांना ज्ञात असेल. वारकरी संप्रदायाचा चौकटीत राहून साधू संतांचे तात्विक विचार जशाच तसे घराघरात पोहोचावे याच्याकरता केलेला सुंदर असा प्रयत्न हा सोनी मराठीच्या माध्यमातून होतोय. आणि त्याला स्वरूप ज्या कार्याचं दिलं त्या कार्याला नाव दिलं कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार. तसं देवाकरता सगळे लाडके असतात याच्यामध्ये एकही शंका नाही आहे. पण सोनी मराठीने केलेला एक असा प्रयत्न आहे की एक असामान्य घरातला एक कीर्तनकार जगाच्या पटलावरती झळकवण्याचं काम या वाहिनीने केलं. याबद्दल या सर्व सोनी मराठी टीमला आपण सर्वांनी एकदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. सर्व असणारी आपली GTPL team या ठिकाणी उपस्थित आहे. सोनी मराठीचे असणारे सर्व सोनी मराठीची माझी ही सर्व टीम आहे. खऱ्या अर्थानं या मातीमध्ये कीर्तन करत असताना आनंद एका गोष्टीचा वाटतोय की एक सातारकर म्हणून जरी तालुका आमचा जावळी असला तरी ज्यावेळेस जिल्हा सोडून आपण जातो त्यावेळेस आपली ओळख काय असते तर आपला जिल्हा असतो. आणि सातारकरांना या वाक्याचा खूप गौरव आहे. कोणी विचारलं तर आपण धडाक्या सांगतो, कोण आहे रे?
सातारकर आहे, सातारकर. जसं येण्याच्या अगोदर माझं वर्णन करून सांगितलं की आपल्याच मातीतले आपल्या साताऱ्याचे कीर्तनकार आहेत, पण आपल्या सातारकराच्या एका साताऱ्यातली सामान्य कीर्तनकाराला जगभरात पोहोचवलंय. कोणी हो, कोणी कोणासाठी करत नाही, पण देवाचं कार्य आहे आणि ते हातात घेतलेलं कार्य जगभरापर्यंत ज्यांनी आपल्याला पोहोचवलंय, या साताऱ्याची माती आज जगभरापर्यंत पोहोचली. हे उपकार या सोनी मराठी चॅनलचे आहेत. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
आणि या सोनी मराठीच्या माध्यमातून हा उत्सव चालू आहे. शाहू कला मंदिरमध्ये गेले 3 दिवस हा सोहळा या ठिकाणी शूटिंग झालेली आहे आणि आज त्यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुंदर असा कार्यक्रम चालू आहे. सोमवार ते शनिवार संध्याकाळी 6 वाजता हा कार्यक्रम दररोज लागतो, तो आपण सर्वांनी आवर्जून पाहावा. आणि याच कार्यक्रमाचं औचित्य साधून आपले असणारी ज्याला आपण केबल वाहिनी म्हणतो, या सातारामध्ये पूर्ण ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम दाखवले जातात, असे असणारे GTPL आणि त्यांची असणारी सर्व टीम या त्याचं अनुसंधान साधून या ठिकाणी आयोजित केलेली कीर्तनरूपी सेवा. आणि या आयोजनाला आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन भरभरून साथ दिली, आपण सगळेजण उपस्थित राहिला, त्याबद्दल तुमच्याही चरणावरती अभिवादन करतो आणि सेवेला सुरुवात. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
अगदी मोजक्या वेळे, जास्त काय बोलायचं नाही आपल्याला, मोजक्या वेळेमध्ये सेवा करायची. कृष्ण हरी
हरे जय जय राम कृष्ण हरे हरी जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
हरी जय जय हरी जय जय राम कृष्ण रूप पाहता लोचनी माधवा बरवा तो माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा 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 तो हा विठ्ठल बरवा.
म्हणून विठ्ठले आवडे, म्हणून विठ्ठले आवडे, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
आवडे तो हा विठ्ठल तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा.
तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
चिन उले त्याला बोंड म्हणू नये, हरिनामा विन बोले त्याला तोंड म्हणू नये. आणि म्हणूनच तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या मुखातून हरिनामाचा गजर व्हावा, जागर व्हावा या उदात्त हेतूने सोनी मराठी वाहिनीने GTPL नेटवर्कच्या सहकार्याने या सुंदर कीर्तन सेवेचा आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला, ज्या सोहळ्यामध्ये आपण सर्वजण गेले तासभर या ठिकाणी उपस्थित आहात. तुमच्या सर्वांचंच मी या कार्यक्रमाचे संयोजक सोनी मराठी वाहिनी आणि GTPL network यांच्या वतीनं सहर्ष हार्दिक स्वागत करतो. सातारा, राजधानी सातारा, यशोभूमी, तपोभूमी, वीरभूमी आणि अगदी पुण्यभूमी असलेल्या सातारच्या या नगरीमध्ये आजचा हा कीर्तन सोहळा संपन्न होत असतानाच मंडळी आपल्या सर्वांनाच आवर्जून सांगावंसं वाटतं, सोनी मराठी ही आपल्या सर्वांचीच लाडकी लोकप्रिय वाहिनी आहे.
कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी. जय. जगाचं कल्याण झालं. आता तुमच्या माझ्या सहज बोलण्यानं एका घराची दोन घरं झाल्याशिवाय राहत इतका आपण सहज बोलतो. पण माझ्या साधू संतांनी सहज सांगितलं, तुकोबरे सहज सांगायला लागले, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसोनी. पण लोक काय म्हटले माहितीये का? देव न लगे देव न लगे, साठवणीचे रुजले जागे. आमच्या घरात देव ठेवायला जागा नाही म्हटले. आणि आज त्याच देवासाठी तोच देव भेटावा म्हणून आपली धडपड चालू आहे. बरोबर आहे कडे? प्रत्येकाला वाटते. किती जणांना वाटतं देवानं आपल्या घरी यावं? हात वर करा. ताट ताट मतदानाला उभारल्यासारखं असं नाही करायचं. हा, म्हणजे सगळ्याला वाटतंय, घ्या खाली. आणि किती जणांना वाटतं आपण देवाच्या घरी जावं? हात वर करा. आजी या मला बोलू का, माझ्याकडे नंबर आहे. म्हणजे देवानं आपल्या घरी यावं असं प्रत्येकाला वाटतं, पण आपण देवाच्या घरी जावं असं कोणाला वाटत? मग त्याच्यासाठी देव जर भेटावा असं वाटत असेल, हरी प्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय. आणि संतांजवळ गेलो, सांगायची गरज आहे का? भजन करा, देवाचं नाव घ्या. मग संत तुम्हाला आम्हाला सांगताय, तुम्हाला सांगतोय, या देहाचं सार्थक करायचं असेल विठ्ठलाला भजा, त्याचं भजन करा. अभंगाचं प्रथम चरण.
सांगतो तुम्हासी, सांगतो तुम्हासी, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. सांगतो तुम्हासी, सांगतो तुम्हासी, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला.
सांगतो तुम्हासी, सांगतो तुम्हासी, सांगतो तुम्हासी भजा रे विठ्ठला.